बातमी खानदेशातून. खानदेशातल्या राजकारणात काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. माजी आमदार कुणाल पाटील यांनी भाजप प्रवेशाचा मुहूर्त निश्चित केलेला आहे. उद्या दुपारी 2 वाजता ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला यामुळे पूर्णविराम मिळाला आहे. कुणाल पाटील राहुल गांधींचे निकटवर्ती आणि काँग्रेसचा युवा चेहरा आहेत. कुणाल पाटील यांचं कुटुंब 3 पिढ्यांपासून काँग्रेसमध्येच सक्रिय राहिले, मात्र आता त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय.
कुणाल पाटलांनी हा आत्मघाती निर्णय घेऊ नये. त्यांचे आजोबा हे काँग्रेसकडून खासदार होते, त्यांचे वडील जे आहेत हे दीर्घकाळ मंत्रिमंडळात राहिले, काँग्रेसचे मोठे नेते होते. हे टाकलेलं जे कुंपण होतं हे वास्तविक पाहता हे कुंपण काँग्रेसच्या विचारांच्या संरक्षणाकरता होतं, मात्र आता हे कुंपणच शेत खाताना दिसतंय. देवेंद्र फडणवीस जर एवढा मोठा माणूस आहे, जर नरेंद्र मोदींना एवढं तुम्ही मानता तर कशाला काँग्रेसचे लोक तुम्ही तुमच्या पक्षात घेतात? कुणाल पाटलांचे जे पंजोबा होते आनंदराव, त्या आनंदरावांना आज खूप दुःख होत असेल, एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.